नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं गावरान चवमध्ये. मंडळी, आज एकदम छान अशी रेसिपी होणार आहे. आता मला तर खरं माहीत नाही छान होणार आहे का नाही, कारण आज तुमच्या वहिनीचं आणि माझं लागलं चॅलेंज बघा. ती म्हटली रोज तुम्ही आयतं खाता, तसं कोणताच पुरुष आयता खात नसतो, पण आयतं म्हणजे काय की स्वयंपाक आयता बनवलेला खाल्ला. आपण बाकीचे दुसरे कामं करतो, पण चुलीवरचं आणि स्वयंपाकाचं काम आपण पुरुष मंडळी जास्त करत नाहीत. तर मग ती मला नेहमीच म्हणायची, तुम्हाला काय लागतं आयतं खायला, तुम्ही एक दिवस करून बघा. तर मग मंडळी आज म्हणलं चला गाड्या प्रयत्न करून बघू. तसं तर महिलांचं जे काम आहे चुलीवरचं त्याला कुणीच कमी समजायचं नाही, त्याच्यापेक्षा मोठं काम काहीच नाही. खरंच चुलीवर बसल्याच्या नंतर चुलीसमोर बसल्यावर लक्षात येतं. पण बायकोनी चॅलेंज केलं आहे म्हणल्यावर ते हलक्यात घेऊन जमणार नाही, तर ते चॅलेंज पूर्ण करायचं आहे जसं येईल तसं. तर मग कुठली रेसिपी करायची, तर मग म्हटलं आपली सगळ्यात सोपीच रेसिपी केली पाहिजे, आहे का नाही. तर मंडळी आता मी बस बनवणार आहे बाजरीच्या भाकरी आणि पिठलं. सगळ्यांचं फेवरेट आहे पिठलं भाकरी. तर आणि मराठमोळी खाणं आहे मस्त गावरान गावाकडचं शेतकऱ्याचं. शेतकऱ्याच्या घरामध्ये आठवड्यातून एकदा का व्हायना पिठलं भाकरी होत असते मंडळी. तुमच्याकडे होते का नाही तुम्ही कमेंटमध्ये सांगा. चटणी भाकरी, पिठलं भाकरी, झुणका भाकर, ठेचा भाकर हे शेतकऱ्याच्या घरातलं आठवड्यातलं खाद्य आहे. आणि मग मंडळी आम्ही शेतकरीच आहेत, तर मग म्हटलं चला आता तुमच्या वहिनीने मला चॅलेंज दिलं आहे म्हणल्यावर ते स्वीकारणं गरजेचं आहे. आपण हार काय बनवू शकत नाही त्याच्यापुढं मंडळी. तर बघूयात काय काय जमतंय, तर तुम्ही मला मदत करा कमेंटमध्ये. तर चुले फक्त आटाशी आहे, ती आपल्याला जाळ लावायला मदत करणार आहे, कारण महिलांनी एवढं टास्क आपण सगळे एकत्रित करू शकत नाही. जाळ लावणं, भाकर करणं सगळं. आता भाकर मला येते का नाही ते पण माहीत नाही, पण बेसन मी चांगलं करू शकतो पिठलं. तर मंडळी चला सुरुवात करूया आपण, बनवूया. आणि तुमची वहिनी आता आपली जबाबदारी पार पाडणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही तुमच्या वहिनीच्या नजरेतून बघताय. रोज तुम्ही गावरान चवचे व्हिडिओ माझ्या नजरेतून बघतात, म्हणजे मी शूट केलेले असतात. आजचा व्हिडिओ तुमची वहिनी बनवणार आहे आणि स्वयंपाक मात्र तुमचा दादा बनवणार आहे. तर मंडळी आता नुसता स्वयंपाकच बनवायचा नाही, अजून दुसरं एक आमचं चॅलेंज आहे मंडळी. स्वयंपाक तर मी बनवून दाखवणारच आहे, पण तुम्हाला रिक्वेस्ट आहे गाड्या हात जोडून, तिच्यापेक्षा व्हिडिओ आपला जास्त पळाला पाहिजे, कारण तिच्या व्हिडिओला लय व्ह्यूज आहेत. आधी जर बघितलं ना आपण काही काही व्हिडिओ 5-5 6-6 लाखाकडे गेलेले आहेत मंडळी. आता माझा गरीबाचा व्हिडिओ एवढा तुम्ही 10 लाखाकडे नेऊन घाला, मिलियन पूर्ण करायचे एका व्हिडिओच्या आजच्या. त्यामुळे सगळ्यांनी शेअर करा जास्तीत जास्त, आणि तुमच्या मित्रांना ज्यांना ज्यांना स्वयंपाक येतोय ना त्यांना नक्कीच टॅग करा आणि त्यांना शेअर करा हा व्हिडिओ. तर चला सुरू करूया. तर मंडळी आपलं काम सुरू झालेलं आहे. आज आधी आपण करूया पिठलं, आणि पिठल्यासाठी काय काय साहित्य घेतलं मी तुम्हाला दाखवतो आता.
आपल्याला बनवायचं पिठलं आणि पिठल्यासाठी बघा मी एक कांदा घेतला आहे, मिरच्या घेतल्यात, एक लसूण घेतला आहे, यामध्ये जिरे घेतलेत, मोहरी घेतली आहे आणि मीठ आहे, मीठ चवीनुसारच घालायचं, आणि हळद घेतलेली आहे आणि इकडं हिरवीगार अशी कोथिंबीर घेतलेली. तर मंडळी सगळ्यात आधी आता मी कांदा कापून घेतो, नंतर मिरची कट करून घेतो आणि लसूण पण बारीक करून घेणार आहे. तर चला पटपट पटपट आपल्याला उरकायचं आहे, लवकर आपल्याला या ठिकाणी बनवायचं आहे, कारण वेळ होत झालेला आहे भरपूर. आणि काय आहे, आपल्याला बघा आता इथं खोट्यावणी केलेलं आहे तुमच्या वहिनीने, थोडं चाकू आहे ना मुरदाड दिला आहे, मुरदाड हा की म्हणजे तिच्या टायमाला ती विळीने कापते आणि आपल्याला काही विळीने कापता येत नाही. मग मी चाकू मागितला तर तिने मला कसलीच धार नसलेला चाकू दिला. पण मंडळी तुमचा भाऊ काय कच्चा नाही बरं का. ही जी काय पैज लागलेली आहे आमची, म्हणजे कुठले पैसे वगैरे नाही बरं का. कांदा थोडा मोठालाच आवडतो मला. <laughs> नाही नाही, मला मोठाला आवडतोय.
कापताच येत नाही, मोठा आवडतोय कशाला.
मंडळी तुम्हाला कसा आवडतो? थोडा कांदा बेसनात मोठालाच असला पाहिजे ना. बघा सगळे माझ्याकडून बोलणार आहेत, हो म्हणणार आहेत. तर हे बघा कांदा कापलाय. हे बघा मंडळी एक काम झालंय आपलं, तुमच्या वहिनीसारखं आपलं दमानी नाही हो काम, फास्ट काम आहे बघा. आता लगेच मिरच्या घ्यायच्या, हे बघा लगेच मिरच्या कापून घ्यायच्या. तुम्हाला मिरच्या पण मोठ्याला आवडतात ना मंडळी, तर मिरच्या पण थोड्या मोठ्याला ठेवू आपण. हे बघा नाही बारीक करू मिरच्या, काय अडचण नाही. तर आता सगळ्या मिरच्या मी अशा कापून घेतो. तर मंडळी आपली मिरची पण कापून झाली. हे बघा कांदा झाला, मिरची झाली आणि आता ही कोथिंबीर आधी धुवून घेतलेली मी, आधी देठ काढून टाकतो तिचे आणि आता आपण हिला बारीक कापू. हे बघा कोथिंबीर पण कापून झाली आपली. तर आता आपल्याला घ्यायची चुलीवर कढई मांडून. हे बघा मंडळी आपली बोली काय होती, चूल पेटायला तुमच्या वहिनीने मदत करायला पाहिजे. पण आता मी पेटलेली चूल एका दिवस विजायला बसली ती, पण तिच्या टायमाला मी नेहमी चूल पेटून देतो, मदत करतो, पण आपल्याला काही इथं मदत मिळत नाही. पण ठीक आहे, बघू काय काय होतं ती. आता चूल पेटलेली चांगली आपली आणि कढई पण थोडीशी गरम झाली, तिच्यात आता आपण तेल वगैरे टाकून घेऊ. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता हे जे साहित्य घेतलं आहे याच्याबरोबर आपल्याला लागणार काय, बेसन पीठ. तर घरच्या मुगाच्या आणि हरभऱ्याच्या डाळीचं मिक्समध्ये आपण बेसन पीठ केलेलं तयार, ते दाखवतो तुम्हाला. मंडळी तिकडं कढई गरम झालेली आहे आणि हे बघा आता आपल्याला पिठलं बनवायचं आहे. पिठल्यासाठी मी तुम्हाला सगळं साहित्य दाखवलं आणि हे घरच्या हरभऱ्याच्या आणि मुगाच्या डाळीचं मिक्समध्ये बेसन पीठ तयार केलेलं आहे. हे आमच्या अक्काच्या हातचं बेसन पीठ आहे, एकदम छान असं बेसन तयार होणारी मंडळी. तर चला इकडे बघा, आता चुलीवर आपण कढई मांडलेली आहे आणि कढई गरम पण झालेली आहे चांगली. तर त्याच्यात आपण तेल टाकूया. तर मंडळी आपल्याला घ्यायचं आहे सगळ्यात आधी कांदा तळून. हे बघा आपल्याला कांदा टाकायचा आधी. आता या ठिकाणी आपण कांदा टाकलेला आहे बघा. थोडीशी मिरची पडली त्याच्यात, एक दोन मिरच्या पडल्यात, पण ठीक आहे, काही अडचण नाही. इथं आपल्याला उलटणं पण आहे चांगलं. हां, तर आता इथं आपण कांदा तळसून घेतला आहे. कांदा चांगला लालसर तळून द्यायचा आहे आणि लालसर झाला आहे पण बघू शकता आता तुम्ही. तर हे बघा कांदा चांगला लालसर झाला आहे. तर आता आपल्याला याच्यात जिरे आणि मोहरी ही टाकायची. तर आता मी आधी टाकतोय थोडीशी मोहरी. मोहरी बेसनाला टाकली ना तर बेसन लई छान लागतं बघा मंडळी. तर हे थोडेसे जिरे. तर आपण काय काय टाकलंय, जिरे, मोहरी आणि थोडंसं काय टाकलंय, कांदा. तर हे आता चांगलं तळून द्यायचं. तोपर्यंत मी आता थोडंसं लसणाची पेस्ट बनवणार आहे. हे बघा मी थोडासा लसूण घेतलाय. आता हा लसूण आपल्याला फोडून घ्यायचा आहे. लसूणसुद्धा गावरान आहे आणि आपल्या शेतातला आहे. थोडासा चोळला की हे सगळं क्लिअर झाला आहे बघा. तर मंडळी बघा आपण थोडासा लसूण घेतलेला आहे आणि हा लसूण आपण वरोट्याच्या साहाय्याने थोडासा बारीक करून ठेचून घेणार आहेत. हे बघा हा बडदोबडच कुटलेला आहे आणि आता हा लसूण आपल्याला थेट टाकायचा आहे पिठल्यासाठी. तर हे बघा आता आपण टाकला लसूण आणि आता हा लसूण आपल्याला चांगला तळसून घ्यायचा आहे. फोडणीचा असा खमंग वास सुटलाय ना. तर मंडळी फोडणी एकदम छान झालेली बघा आपली. आता आपल्याला थोडंसं तेल घालून मिरची टाकायची आणि नंतर मीठ टाकायचं. हे बघा आता आपल्याला टाकायची मिरची. आता ही मिरची आपल्याला वेगळी थोडीशी अशी भाजून घ्यायची आणि याच्यासाठी आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. आता आपल्याकडं तेल आहे थोडंसं, जास्त पण नाही टाकायचं. आणि एवढ्या तेलामध्ये ही मिरची भाजून निघते व्यवस्थित. म्हणजे काय होतंय, तिखट लागणार नाही तेलात थोडीशी भाजली म्हणजे. या मिरचीला थोडंसं आपण मीठ टाकतोय, ह्यात कांद्यावर जरी टाकलं तरी चालतंय. आता मीठ हे तुम्हाला जसं लागेल तसं चवीनुसार तुम्ही घेऊ शकताय. आता ही मिरची पण चांगली भाजलेली आहे.
आता हे सगळं मिक्स करून घेतो. हे बघा, आता हे अजून थोडंसं भाजून द्यायचं आहे. नंतर आपल्याला याच्यात कोथिंबीर टाकायची आणि हळद पण टाकायची. हे बघा, पिठल्यासाठी एकदम छान असा मसाला झालेला आहे बघा आपला. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे हळद, आणि हळद ही आपल्याला कमीच वापरायची आहे, कारण बेसन पीठ आपलं ऑलरेडी घरचं आहे आणि छान पिवळं बेसन होणार आहे. हे बघा, आता हळद पण टाकली. आता आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये कोथिंबीर. तर आता आपण याच्यात टाकली कोथिंबीर. आता हे आपण छान असं तळसून घेऊया. खमंग असा वास सुटलाय बघा मंडळी. हे दिसता क्षणी तुम्हाला किती छान दिसत असेल बघा. चरचरीत होणार आहे बेसन एकदम आपलं. आता आपण याला अर्धा तांब्या पाणी घालूया. हे बघा, आता चमचा पण मी आता स्वच्छ करून घेतो, कारण चमच्याचं काम संपलेलं आहे. आता मी अर्धा तांब्या पाणी घातलेलं आहे. तर मंडळी, आपलं भाजीचं म्हणजे पिठल्याचं अर्धं काम झालेलं आहे, कारण फोडणी पूर्ण झालेली आहे मंडळी. आता काय हटायचं आहे, पण हटायची जरा थोडी मजा वेगळी असते, कारण ती गाठी नाही झाली पाहिजे. आणि पण आपल्याकडून होणार नाही, मला खात्री त्याची. आता याला उकळी फुटू द्यायची चांगली. आदन ठेवलं चांगलं मस्तपैकी, पाणी टाकलं त्या मसाल्यामध्ये. आणि आता उकळी फुटली की आपल्याला लगेच हे बेसन पीठ टाकायचं आहे आणि त्याच्या साह्याने असं फेटायचं आहे. तर चला, आता उकळी पण फुटली बघा तुम्ही. तर मंडळी हे बघा, आता आपलं बेसन इथं चांगली उकळी फुटायला लागलेली. आता आपण थोडं थोडं पीठ घालूया ह्याच्यात आणि असं हलवायचं. हात बंद नाही ठेवायचा, हलवायचा. असं पीठ टाकीत राहायचं आणि पीठ एका जागेवर नाही टाकायचं, असं दम्मा दम्माने दम्मा दम्माने टाकायचं. तर मंडळी हे बघा, असं बेसन हटून घ्यायचं छानपैकी. तुमच्या वहिनीचं चॅलेंज आपण स्वीकारलेलं आहे आणि तिने आता बोटं चाटू चाटू खाल्ले पाहिजेत. बेसन तर झालं, आता फक्त भाकरीचं काय आहे आपल्याला बघावं लागेल. तर मंडळी जास्त आपल्याला बेसन घट पण नाही करायचं, पातळच ठेवायचं आहे थोडंसं, म्हणजे थोडंसं मजा येईल खायला. हे बघा मंडळी बेसन 2 मिनटं चुलीवरती ठेवू आणि नंतर आता आपण याला उतरून घेऊ. तर मंडळी आपलं बेसन खाण्यासाठी रेडी बघा. हे बघा, त्याला म्हणायचं पिठलं, आणि ते कसं चुलीवरचं, शेतातलं चुलीवरचं. तर आता आपण अर्धे जिंकलेलो आहोत बघा, आपलं अर्ध चॅलेंज आपण पूर्ण केलेलं आहे. आता आपल्याला पुढचं चॅलेंज पूर्ण करायचं आहे भाकरीचं, आणि ते म्हणजे खूप अवघड असणार आहे. तर आता आपण हे उतरून घेऊ.
तर मंडळी हे बघा, आपलं गरमागरम असं बेसन पिठलं झालेलं आहे. आता आपण हे उतरून घेऊया, बाजूला ठेवू व्यवस्थित, आणि आता आपण भाकरी करू. तर आता हे पिठलं आपण झाकून ठेवूया. तर मंडळी पिठलं झालेलं आहे आणि आता वेळ आलेली भाकरी बनवायची. बघूया आता आपल्याला भाकरी जमतात का नाही. तर बघा चूल पेटलेली आहे, तवा मांडलाय, परत घेतली आणि आता पीठ पण घेतलंय. हे पीठ चाळून आणलेलं आहे. आता तुमची वहिनी काय मला मदत करणार नाही असं वाटायला लागलंय, कारण जाळ बी मीच लावलाय, तवा मांडलाय, तवा गरम होत आलाय चांगला, धुवून काढला होता. तर चला आता पीठ मळून घेऊया आपण आणि भाकर करण्याचा प्रयत्न करूया. छोट्या छोट्याच करू म्हणजे आपला काय अपमान होणार नाही. तर मंडळी तुम्ही मात्र मला सपोर्ट करा. तुमच्या वहिनीचं माझं जरी चॅलेंज असलं तरी सपोर्ट करा. पण मी नेहमी एक सांगतोय की महिलांचं काम कमी समजू नका. हे काम खरंच खूप मला येतंय नाही येतंय ते भाग वेगळा, पण हे काम खूप चॅलेंजिंग आहे. आणि विशेष म्हणजे चुलीवर ज्या महिला भाकरी करतात ना त्यांना सल्यूट आहे आपलं. सोपं नाही चुलीवर करायचा, कारण इकडं भाकर करूस तर तिकडं चूल विजती, चूल फुकायला गेलं तर इकडं भाकर मोडती, असे अनेक वेगवेगळे प्रकार घडतात. आणि आत्ता मी बेसन बनवताना मला चुलीने त्रास नाही दिला तसा, पण बायकोने त्रास दिला आहे, कारण तिने मला चॅलेंज केलं आहे आज आणि मला भाकरी करायला लावल्यात मंडळी. जाऊ द्या, करू आता आपण काय. ती मला म्हणली करून बघा, आणि करून बघितल्याच्या नंतर तुम्ही हे करा. तर करून बघायला काय पीठ मळता आलं आहे आता मला. हे बघा असं पद्धतीने पीठ मळायचं आहे. काय झालंय, तुमच्या वहिनीसमोर बसतोय रोज स्वयंपाक करताना बघतोय तिला, आणि बघून बघून माझ्या लक्षात ठेवलंय मी सगळं. तर बघू आज जमतंय का नाही. तुम्हाला काय वाटतंय मंडळी, पीठ जमलंय का नाही मळायला, खरं सांगा. हे बघा छान पीठ आलं. बायको जमलंय का रे?
हो जमलंय.
तर मंडळी आता मात्र आपली भाकरी होणार आहे बघा. आता मजा येणार आहे फक्त भाकर थापताना, पण प्रयत्न करू. थोडी बायको हस ना हसू द्या, परत हल्ली नाही म्हणजे झालं. पातळ करू एकदम,
गोल आली पाहिजे हा?
गोल पण आली पाहिजे, पातळ आली पाहिजे मंडळी.
ती बघा साईडनी मोडायला लागली. साईडनी दाबा थोडी.
आता मोडणारच आहे थोडीफार. कसं आहे आपली भाकर झालेली बघा, बघू शकताय तुम्ही. आता ही वर गेली पाहिजे फक्त. गेली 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 वर गेली वर गेली वर गेली. नात करते काय, नात करते. भाकर वर गेली बघ तव्यावर. आता पाणी लावून घेतो लगेच. हे बघ, आणि पाणी पण लावून घेतलंय.
भाकर झाली बघा मंडळी चांगली. इथं थोडीशी ही झाली पण काही अडचण नाही, व्यवस्थित होणार आहे. तर मंडळी ही बघा भाकर, आता हे छानपैकी तव्यावर भाजवायची. कशी फुगती फुगती बरं का, बायकोसारखी फुगती. हे बघा फुगती फुगती. मंडळी आता खरी मजा इथून पुढे, कारण भाकरी झाल्यात, पिठलं झालंय, पण आपली चव नेमका कशी आहे हे आज बायको सांगणार आहे. आणि ह्या परीक्षेत जर आपण उतरलो तर मग आपण पास झालोत म्हणायचं. आता बायको आपली परीक्षा घेते थोड्या वेळात. पण मंडळी मला एक धाक पडलाय हो, आता आज मात्र चॅलेंज लावून करून घेतलंय. आता येतं हे सिद्ध झाल्याच्या नंतर उद्या म्हणून नाही मला लय कंटाळा आला आजच्या दिवस करा म्हणून, हा धाक पडलाय मंडळी. त्यामुळं तुम्ही कमेंट करून सांगा आता असं अवघड होऊ शकतंय का आपलं, पण तसं होणार नाही, बायको तसं करत नाही बरं का. हे बघा ही पण भाकर छान झालेली आहे, एकदम छान. तर मंडळी आपल्या भाकरी पण झाल्यात आणि एकदम छान चुलीवर आपण कडक भाकरी भाजवल्यात आणि पिठलं पण झालंय. तर मंडळी आता या आस्वाद घ्यायला आता तुमच्या वहिनीला आज आपण चान्स देऊया खायला. रोज तिने बनवले की मी खात असतोय. पण मंडळी मला एक सांगायचं आहे बरं का, महिलांची चुलीवरची जी मेहनत आहे ना ती खरंच खूप खूप म्हणजे खूप असते. आपल्याला वाटतं की महिला काय करतात घरामध्ये, पण घरकाम म्हणजे सोपं नाही. मला हे सगळं करताना खूप अनुभव आलेत. ते सगळ्याच गोष्टी कॅमेऱ्यात घेता नाही आल्या, किती घामाघूम झालोय, किती वेळा तोंड पुसलंय ते बायकोने घेतलं नाही. पण खरंच मेहनत आहे बरं का. 3 भाकरी घ्यायला चांगला माझा घाम निघलाय. तर मंडळी आता खाऊया, बघू नेमकं कसं झालं ती. तर मंडळी बघा पिठलं आणि गरमागरम चुलीवरच्या भाकरी. आता हे घ्यायचा आपल्याला आस्वाद मंडळी. तर मंडळी आज बायकोची खूपच सेवा झाली आहे का नाही, कारण आयतं ताट वाढलंय बायकोला आणि ती सांगणार आहे आपल्याला टेस्ट. तुम्ही म्हणत असाल रोज वहिनी बनवती दादा खातोय, वहिनी बनवती दादा खातोय, पण मग असं नाही मंडळी, आज दादानी बनवलंय आणि वहिनी टेस्ट सांगणार आहे. आणि बळच टेस्ट चांगली म्हणू नको, जे खरं आहे ते सांग, मिठाला कमी जास्त सगळं सांग, आहे का नाही मंडळी? नाहीतर उगं नवऱ्यानी बनवलंय म्हणून आपलं.
छान झालंय पण थोडं खारट झालंय.
<laughs> मंडळी बघूया आपण खरं,
खारट नाही, तिखट झालेलं आहे. पिठलं छान झालंय पण थोडंसं तिखट झालंय, मिरच्या जास्त पडल्या का. बाकी एकदम ओके.
आपल्याला झणझणीत लागतं का नाही, आपल्याला तिखट लागतंय म्हणून आपण जास्त तिखट टाकलंय. मी पण टेस्ट घेतो आता हिच्याच ताटातली.
खा आता तुम्ही.
तू झालं काय?
हो.
कुठं तिखट आहे?
थोडंसं आहे की.
तुझं तोंड आलं काय?
नाही हो.
मला तर तिखट लागा नाही. बदनामी बदनामी. नाही, थोडंसं उचलून आहे तिखट, कारण मिरची थोडी जास्त आहे आणि ही मिरची तिखट होती थोडी. छान झालं मंडळी.
व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, आपल्या गावरान चव या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजवरती बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला देखील फॉलो करा. व्हिडिओ जास्तीत जास्त.
मंडळी, मी अर्धाच जिंकलोय बरं का. जिंकायचं तेव्हा सगळ्यात जास्त जेव्हा हा व्हिडिओ चालेल तेव्हा आपण जिंकलोत म्हणायचं. तर माझ्यासाठी प्लीज रिक्वेस्ट आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जेवढे तुम्ही बघतायत ना सगळ्यांनी कमेंट नक्की करा.
स्वतःच केलंय आणि स्वतःच चाललंय. <laughs>
<laughs> मी केलं म्हणून नाही, पण खरंच भारी झालं, लय भारी झालं.
खरंच पिठलं एकदम छान झालेलं, लय भारी झाले,
आणि इकडे चुलीवर अजून हे गरम गरम तर लय भारी लागणार आहे.
गरम गरम एकदम.
तर मंडळी चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.